या देशातली अतिशय गलिच्छ व्यवस्था, अतिशय दळभद्री व्यवस्था, माणसाला जनावरांसारखी जगण्याला भाग पाडणारी व्यवस्था, मनुस्मृती व्यवस्था जाळली. ग्रंथ नाही, मी म्हणतो व्यवस्था जाळली. आणि म्हणून आजचा दिवस मुक्ती दिवस आहे. आणि म्हणून गुरुजी माझे लिहितात, मुक्ती दिन हा मानवतेचा, मुक्ती दिन हा मानवतेचा, सांगा बहुजनास, सांगा बहुजनास, आता आता संपला वनवास, आता संपला वनवास. मुक्ती दिन हा मानवतेचा, मुक्ती दिन हा मानवतेचा, सांगा बहुजनास, आता संपला वनवास. श्रोते हो, वनवास संपलाय ना, आता संपला वनवास. वर्णरूढीची काय झालं, मनुस्मृती जाळल्यामुळे, व्यवस्था नष्ट केल्यामुळं वर्णरूढीची बेडी तुटली, जातीयतेची संगत सुटली. वर्णरूढीची बेडी तुटली, जातीयतेची संगत सुटली, संधी मिळाली नवयुगाचा. काय म्हणतो आम्ही, ऐका, संधी मिळाली नवयुगाचा, घडवूया इतिहास. संधी होती का हजारो वर्ष? आता संपला वनवास, आता संपला. एक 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 अंतर किती महत्वाचे. ज्ञान खजिने झाले उघडे, ज्ञान खजिने मनुस्मृती जाळल्यामुळे भारतीय संविधान आल्यामुळं ज्ञान खजिने झाले उघडे, अलंकार घ्या हवे तेवढे. कोणते अलंकार? शिक्षणाचे अलंकार. कारण बाबासाहेब म्हणतात शिक्षण हा दागिना आहे, शिक्षण हा अलंकार आहे, जो पेहनतो तो भव्य दिसतो. आणि म्हणून ज्ञान खजिने झाले उघडे, अलंकार घ्या हवे तेवढे, मानवतेचे स्वप्न देखणे, मानवतेचे स्वप्न देखणे, आले आकारास, आले आकारास आता संपला वनवास. शेवटचा अंतरा तुम्हाला ऐकवतोय. तसं गीत फार मोठे, पण शेवटचं बघा काय झालं. मनुस्मृती व्यवस्था नष्ट झाल्यामुळं मुक्त नभांगण मुक्त धरणी, मुक्त नभांगण मुक्त धरणी, मुक्त वारा मुक्त पाणी, मुक्त नभांगण मुक्त धरणी, मुक्त वारा मुक्त पाणी, मुक्त वाणी मुक्त लेखणी. मनुस्मृतीला पाणी नाही नव्हतं पाजलं. मनुस्मृती व्यवस्थेने लिखाणाचा अधिकार दिला नव्हता. मुक्त वाणी मुक्त लेखणी मुक्त झाले श्वास, बरोबर आहे का? मुक्त झाले श्वास आता संपला वनवास, आता संपला वनवास. मुक्ती दिन हा मानवतेचा सांगा बहुजनास, आता संपला वनवास, आता संपला वनवास, आता संपला वनवास. माझं नाव नमबुद्धाय, जय भीम. सर्व माझ्या जागतिक जगातील सर्व माझ्या धम्म बांधवांना, भीमा अनुयायी आणि आंबेडकरी चळवळीतल्या प्रत्येक जाती जमाती काम करणाऱ्या माझ्या माझ्या बांधवाला मी, माझं नाव अशोक ज्ञानेश्वर गायकवाड, माझे गुरुजी दत्ता जाधव आणि मी पुण्यातला, मी राहणारा भोसरीमध्ये आहे. जर गझलांची परंपरा तुम्हाला पुढे न्यायची असेल आणि या समाजामध्ये आणखी एक गीताचा प्रकार तुम्हाला रुजवायचा असेल तर नक्की माझ्या सहवासात या, संपर्कात या. मला नका मोठं करू, गझलांना मोठं करा. धन्यवाद. नमो बुद्धाय. माझा नंबर घ्या, double seven three double eight double seven three double eight one three eight five eight. पुन्हा ऐका, double seven three double eight one three eight five eight. धन्यवाद.
मराठीतून सांगा नंबर.
मराठीतून नंबर सात सात नाही आठवत.